बघू शकता इथं डांबरीवर पाणी आलेलं आहे सगळं. हा रस्ता रुई रस्ता आहे, माणगाव रुई रस्ता. डांबरीवर पाणी आलेलं आहे पूर्ण. लोकांचं सगळं सोयाबीन वगैरे सगळं बुडलेलं आहे. काय राहिलं नाही सोयाबीनचं, पानं सोयाबीनचे आलेले आहेत रस्त्यावर. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या गावाच्या अनेक ठिकाणी. इथं पण पूर आलेला दिसते डांबरी रस्त्यावर आम्ही, आणि पाणी किती मागं आहे. लोकांचं सगळं सोयाबीन वगैरे सगळं बुडलेलं आहे. आम्ही फक्त जरा उंचीच्या ठिकाणी आहे इथे वड्याच्या ह्याच्यावर, तेवढंच फक्त ओपन आहे, बाकी सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. बघू शकता मागं पण गाडी लावलेली आहे. बघू शकता वडा सगळा फुल्ल भरून नाही गेलेला आहे. हे सोयाबीनचं शेत आहे सगळं. सोयाबीनचं पानं वगैरे सगळे इथं रस्त्यावर पडलेले आहेत. म्हणजे पाण्याची लेवल 4 दिवसामागं भरपूर होती वरती, पाणी आता सध्या कमी झालेलं आहे पाऊस थांबल्यामुळं. लय पाणी नसणार आहे, गुडघावर पाणी असेल लय.
काय म्हणजे काय गाय उठायला सगळ्या.
माती रस्त्यावर आले सगळे.
आणि गाय करायचं नाही कधी आयुष्यात. कॅटफिश सारखे अनेक असतात.
वाच करून जायचा, पायवर काढलो पीसच गायब.
पाय गायब.
<laughs> नुसतं हाडं असायची खाली. सोयाबीन सगळं गेलं. किती एकर असली इकडं आणि तिकडं पुढं पण आहे ना त्या डांबापर्यंत?
नाही म्हटलं असतं.
3 एकर असेल की. कधी पाणी कमी व्हायचं रे?
3 एकर गेलं.
होय, सोलर पॅनलवर लोकांनी केलेत सगळं. तिकडे पुढं रस्त्यावर 2 फूट पाणी असेल काय?
इथनं डबरा चालू होतो रे.
पण आपण आलेलो आता गावाच्या एका ठिकाणी. वड्याला पाणी किती आलंय बघा, वड्याचा फोर्स. गो, अरे काय रे, कसलं स्पीड वाटते, खतरनाक आहे, चेष्टा नाही आहे. हे व्हिडिओ मध्ये कमी दिसायला लागले. सेंटरिंगची फळी लावली सुद्धा निघाल्या ती. बोलले. बंद केला तू?
कमी कमी दाबाचा पट्टा केल्यात का?
असं केलं वे. पाणी जबरदस्त आहे बाबा, फुल फोर्स आहे हे पाणी.
हं? हे इकडे फोडलं तर बेगरवासात भरल.
पाणी हलकं नाही पाणी हे. हे गोमटेश नगर हे सगळं जाईल हे. हा, असं पाहिजे बाई, पायपा नाही त्याला, ओपन आहे. हे रस्ता व्हिडिओ मध्ये बघायला का नाही हो? माणगावात रस्ता आहे कुठे यो, कळतच नाही. एवढा चांगला पट्टा बिट्टा पांढरा मारलेला रस्ता कुठं आहे यो?